सोलापूरचे आमदार, खासदार आणि नगरसेवक हे सोलापूरचे गुन्हेगार आहेत. त्यांना पकडून आणून त्यांना न्यायालयामार्फत कठोरात कठोर शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. तर ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या राजकीय लोकांनी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना धरून आणा, त्यांना नोटिसा पाठवा. ते रिटायर असतील, दुसरीकडे बदलून गेलेले असतील, कारण त्यांनी जनतेचा पैसाचा गैरवापर केलेला आहे. त्यांनी अशोक लेलँडला मोकळीक दिलेली आहे. त्यांना स्वतःला टेक्निकल नॉलेज नसताना आम्हालाच प्रत्येक गोष्टीतलं ज्ञान आहे असं समजून त्यांनी हे जे संपूर्ण प्रकरण हाताळलेलं आहे, जे अतिशय घातक आहे. आता आपण राजेंद्र चौकातील सोलापूर महापालिका परिवहनच्या बस डेपोमध्ये आलेलो आहोत, जिथे काही क्रॅक चासीस क्रॅकच्या बसेस इथे उभ्या करून ठेवलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवतो, ह्या अशोक लेलँडच्या बसेस आहेत आणि ह्या जॅन बस ज्या खास J N N U R एमसाठी खास डिझाईन केलेल्या आहेत, ह्या रेग्युलरपैकी बसेस नाहीत, हे तुम्हाला मी इथे आधी सर्वप्रथम निक्षून सांगतो. कारण रेग्युलर ज्या बसेस आहेत त्याच्या किमती वेगळ्या आहेत आणि J N N U R M ह्याच्या किमती वेगळ्या आहेत. हे खास सांगण्याचं कारण सुज्ञ व्यक्ती पटकन समजून जाईल. आता जी आपण चासीस चासीस म्हणतोय, आपण चासीस क्रॅक झाली ती याला चासीस म्हणतात. हा जो लोखंडाचा सी सेक्शन आहे, हा सी इंग्रजी सी आकाराचा जो सेक्शन आहे, हे दोन असे सी सेक्शन जोडून जे काही तयार होतं याला चासीस असं म्हटलं जातं. याच्यावरती खालच्या बाजूला चाकं फिट केलेली जातात. हे ॲक्सल्स आहेत, हा फ्रंट ॲक्सल आहे, इथे इंजिन आहे, हा पुढचा भाग आहे आणि हा ॲक्सल शाफ्ट आहे इथे, हे मागचं चाक आहे, रिअर ॲक्सल आहे. अशा पद्धतीने हे बसची ही चासीज आहे. ही चासीज आयुक्त पी शिवशंकर साहेब यांनी क्रॅक अनालिसिससाठी, तेही क्रॅक झाल्यानंतर दहा वर्षांनी अनालिसिससाठी हा मधला भाग कापून त्यांनी पुण्याला पाठवलेला आहे, होता पाठवला होता त्यावेळेस, आणि साडेतीन लाख रुपये त्यांनी काहीतरी क्रॅक अनालिसिससाठी दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये होतं काय की इंजिन ह्याला पुढे ढकलत असतं, म्हणजे हा एक स्ट्रेस ह्याच्यावरती असतो, खालून रस्त्याचे झटके ह्याला बसत असतात, तो एक फटीग असतो आणि वरनं लोड असतो, वरती त्याची बॉडी असते आणि त्याच्यात माणसं बसलेली असते, ते वरचे एक वजन असतं. अशा तिन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये इथे काही स्ट्रेसेस म्हणजे आतमध्ये त्या लोखंडी चासीसच्या आतमध्ये ताणतणाव निर्माण होतो आणि मग ते क्रॅक झालेले आहेत.
हे चासीस क्रॅक होणे ही ॲटोमोबाईल जगतातली एकमेव आणि पहिली घटना आहे आणि ह्याच्याकडे सोलापूर महानगरपालिकेने आणि अशोक लेलँडनी अतिशय गांभीर्याने पाहणं फार गरजेचं होतं, जे त्यांनी पाहिलेलं नाही. आणि क्रॅकचं ॲनालिसिस करणं ही फार मोठी म्हणजे टेक्निकली फार मोठी जरी गोष्ट असली तरी त्याचे एक्सपर्ट सोलापूरमध्ये आहेत. प्रिसिजन कंपनीकडे जरी ह्यांनी मदत मागितली असती तरी त्यांनी अगदी हसत खेळत यतीन शाह साहेबांनी सोलापूरच्या प्रेमाखातर त्यांनी ही मदत केली असती आणि क्रॅक का झालं ह्याचं नक्की कारण शोधून काढता आलं असतं. पण दहा वर्ष ऊन पाऊस थंडी वाऱ्यामध्ये हे पडून असल्यामुळे गंज लागून गेलेलं आहे आणि क्रॅकचं ॲनालिसिस व्यवस्थित होत नाही, हे मात्र नक्की आहे. आता पुढे करायचं काय, तर ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या राजकीय लोकांनी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना धरून आणा, त्यांना नोटिसा पाठवा, ते रिटायर असतील, दुसरीकडे बदलून गेलेले असतील, कारण त्यांनी जनतेचा पैसाचा गैरवापर केलेला आहे, त्यांनी अशोक लेलँडला मोकळीक दिलेली आहे, त्यांना स्वतःला टेक्निकल नॉलेज नसताना आम्हालाच प्रत्येक गोष्टीतलं ज्ञान आहे असं समजून त्यांनी हे जे संपूर्ण प्रकरण हाताळलेलं आहे जे अतिशय घातक आहे. दहा वॉल्वो बसेस आल्या होत्या, वास्तविक त्या चाळीस येणार होत्या, त्यापैकी दहा आलेल्या आहेत. ही लांब लचक बस तुम्हाला इथे दिसेल, ही पूर्णपणे एसी बस जी नॉर्मल बसच्या भाड्यामध्ये ही सुद्धा चालवली गेली. एवढी मोठी बस वळण्यासाठी एक सुद्धा कॉर्नर सोलापूरमध्ये असेल तर त्यांनी आम्हाला दाखवून द्यावं. ज्यांनी कुणी हे नियोजन केलेलं आहे ते अधिकारी, ते आमदार, ते खासदार, ते नगरसेवक हे सगळे सगळे सोलापूरचे गुन्हेगार आहेत. मी पुन्हा एकदा सांगेन, एकशे चव्वेचाळीस बस मातीमोल करण्यामध्ये सोलापूरचे आमदार, खासदार आणि नगरसेवक हे सोलापूरचे गुन्हेगार आहेत. त्यांना पकडून आणून त्यांना न्यायालयामार्फत कठोरात कठोर शिक्षा ही व्हायलाच पाहिजे.